जय शिवराय. एक मराठा लाख मराठा. करेक्ट कार्यक्रम होणार म्हणे जरांगे पाटील यांचा. तारीख ठरली, श्री मनोज जरांगे पाटील यांना अटक होणार अशी महाराष्ट्रातील समाजसेविका संगीताबाई वानखडे म्हणती. समाजसेविका म्हणजे शब्द आश्चर्य वाटला ना. ही समाजसेविका आहे कोणत्या याची नेमकी? ज्या हड्डी जमा करण्यात येते का ही समाजसेविका का? संगीता वानखडेला बरं कळलं श्री मनोज जरांगे पाटील यांना अटक होणार म्हणे. आणि अटक होणार कशाबद्दल तेही आम्हाला सांगा. आणि अटक झालीच तर त्याच्या आधी पाच कोटी मराठा गोरगरीब मराठा समाजाला सर्वांना जेलमध्ये टाकावं लागेल आणि मगच श्री मनोज जरांगे पाटील यांना अटक करावी लागेल. पण अटक कशासाठी? श्री मनोज जरांगे पाटील यांनी काय केलं? श्री मनोज जरांगे पाटील यांनी फक्त पाच कोटी मराठा समाजाला आरक्षण भेटावं यासाठी लढा दिला आणि मग श्री मनोज जरांगे पाटील यांना अटक. वा अरे वा. संगीता वानखडे, जे तू थंबनेल लावून श्री मनोज जरांगे पाटील यांना बदनाम करते, घडी शरद पवारला डायरेक्टली बोलती, देवेंद्र फडणवीसला डायरेक्टली बोलते, आमदार खासदार मंत्री संत्री तुझ्या खा तुझ्या ताटा खाल्ले का मांजर आहे का? क्राईम ब्रांचवाले तुला म्हणजे तू सरकारपेक्षा मोठी आहे का? ठीक आहे ना. श्री मनोज जरांगे पाटील यांनी काही गुन्हा केला, पाच कोटी मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी तो जर कधी गुन्हा असेल तर त्या केसेस आम्ही घ्यायला तयार आहे आधी, आणि आम्हाला अटक करा, आम्हाला फासावर चढवा आणि मग श्री मनोज जरांगे पाटील यांना अटक करा. आयऱ्या गायऱ्याचं काम नाही श्री मनोज जरांगे पाटील यांना अटक करण्यासाठी. जे कितीही नाचले कितीही हे झालं सगळ्यांची चौकशी व्हायला हवी. तुझंही घर कसं चालतं हे साऱ्या जनतेला माहीत झालं पाहिजे. काय जॉब करते तू, कशाचा बिझनेस आहे तुझा? एवढं अख्खं घर चालवण्यास म्हणजे सोपं नाही, कारण की नवऱ्याची साथ नाही म्हणल्यावर मी बोलणार नाही, कारण की महिलाला मान सन्मान द्यावा असे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या भावना आहेत. त्याच्यामुळे मी तुला आजपासून वाईट बोलणार नाही. पण संगीता वानखडे, तुलाही लाज वाटली पाहिजे, तुझं घर चालतंय कसं? जर कधी तू श्री मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका नाही केली तर तुझं घर चालणार नाही. आणि हो, दुसरे ते एक वडापाव सम्राट, ते तुझा भाऊ, पन्नास लाखाचा फ्लॅट झाला, पन्नास लाखाची गाडी झाली, पण ती समाजाने दिली. कोण म्हणतं समाजाने दिली? समाजाकडे तर पैसाच नाही ना. समाजाचे पोरं रस्त्यावर रस्त्यावर आहे, नोकरी नाही, त्याच्या घरं नाही, काही काही अक्षरता. धनगर समाज माझा गोरगरीब रानामध्ये राहतो, रानामध्ये. त्यांची अवस्था काय, त्यांच्या आरक्षणाचा मुद्द्याचं काय? अरे ह्यो मोरक्या फक्त देवेंद्र फडणवीस यांचा बारक्या आहे, याला धनगर समाजाच्या आरक्षणाशी मुद्दा उचल ना.
लक्ष्मण हाके नाव घेऊन सांगतो, जे संगीता वानखडे आणि लक्ष्मण हाकेंनी जे रान उठवले ना जरांगे पाटील यांच्या विरोधातलं, ते रान मी एक त्यांना अटक जायच्या आधी पाच कोटी गोरगरीब मराठा समाज त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे. त्यांना अटक व्हायच्या आधी पाच कोटी समाज मराठा समाज जेलमध्ये जायला तयार आहे. फासावर जरी चढलं तरी मागं येणार नाही, आम्ही हटणार नाही. पण जे मराठा समाजात संगीता वानखडे आहेच का नाही तेच मला समजत नाही. पण माझा मेन मुद्दा असा आहे, लक्ष्मण हाकेंनी धनगर समाजाचा मुद्दा लावून धरायला पाहिजे, ओबीसी समाजाचा लावून धरला याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही. पण कॉपी करू नको, डायरेक्टली धनगर समाजाला एस टी मध्ये आरक्षण भेटावं यासाठी एखादी मागणी एखादा व्हिडिओमध्ये तू एखादी बाईट देताना तरी दाखव. धनगर समाजाला ही गरज आहे आरक्षणाची. फक्त जरांगेला अटक, जरांगेला अटक, जरांगे पाटील म्हणा, जरांगे नाही जरांगे पाटील. ते काही ताटा खाल्लं मांजर नाहीये. जरांगे पाटील झुकणार नाही आणि झुकवायला लावण, समजलं का सर्वांना? त्यांच्या मागे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आशीर्वाद आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद असलेला माणसाला झुकवण्याचे कितीही प्रयत्न केले तर तो झुकणारच नाही. महाराष्ट्रामध्ये सर्वांना संविधानामध्ये सर्वांना राहण्याचा अधिकार आहे भावांनो. आणि राहिला प्रश्न संगीता वानखडे आणि लक्ष्मण हाकेला जर कधी जर समाजासाठी काय केलं तुम्ही हे विचारलं बारीक पोरांनी तर त्याचा प्रश्नाचं उत्तर तरी द्या ना. काय केलं ओबीसी समाजासाठी? ओबीसी समाजासाठी लढतोय मोरक्या म्हणताय. धनगर समाजाचा एक काल माझे एक मित्रासोबत भेट झाली, त्या मित्राच्या अक्षरशः माझ्या डोळ्यात पाणी आले. धनगर समाजाचा मुद्दा लावून धर, ओबीसी समाजामध्ये ज्या जातीला न्याय न्याय भेटत नाही त्या जातीमध्ये ज्या ओबीसी समाजामध्ये ज्यांना प्राधान्य आहे, ज्यांना भेटत नाही त्यांच्या जे सरकारमध्ये तुझा भाऊ दादा कोणी असेल त्याच्याकडून काम करून घे, त्यांचे काम काम प्रलंबित आहे. आणि चालला जरांगे पाटील यांना अटक करा, जरांगे पाटील असा, जरांगे पाटील तसा. जरांगे पाटील कसा असो तो त्याच्या जातीसाठी लढतोय, तू तुमच्या जातीसाठी लढ. धनगर समाजाची अवस्था काय झाली आहे हे लक्ष्मण हाकेला समजत नाही का? बिनलाजा कुठला पुरं जातीवर लटून देतो. त्या ओबीसी समाज आमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे, हे आम्हाला सर्वांना माहित आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय जरांगे पाटील.